नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजले दुपारचे 12 आणि रेवाताईचं जेवण झालं, छान झोप पण झाली आणि आत्ता मॅडम उठले आहेत. तर तिच्यासोबत म्हटलं ब्लॉग तरी शूट करते. आणि त्यानंतर मी जेवायला बसली, कारण ती झोपली तेवढ्यात जेवण वगैरे करून घेतलं, मग मी बसली होती. तर माझ्याजवळ बघा कशी मस्ती करते ती. तर तिथं काही काही चालू असतं, हे उचल ते उचल. आणि इशू आहे तर ती गावाला गेली. इशू आणि आई दोघंजण गेले प्रतापपूरला. तर तिकडनं म्हणजे इशूची एक्झाम झाली ना, त्यांना 10 दिवस, 10-12 दिवस, म्हणजे 10-12 दिवस सुट्ट्या आहे तिला, म्हणून ती गेली. आणि ती म्हटली मम्मा मला जायचं प्रतापपूरला असं, तर म्हटलं जा. तर ती आईंसोबत गेली. आई लगेच रिटर्न येऊन जातील, पण ती थांबणार आहे थोडे दिवस. आणि त्यानंतर तिकडे Rewa मॅडमची मस्ती बघू शकता तुम्ही. तर त्या डब्याला ती परत परत पाडत होती, मग परत परत उचलत होती, कारण त्याच्यात साखर होती आणि ती बघा किती जोरात उचलते त्या डब्याला. तर त्यानंतर मग आज रेवाची थोडीशी मस्ती वगैरे चालू होती. तर खूप दिवसानंतर आज ब्लॉग शूट केलेला आहे, म्हणजे छोटासा शूट केला ब्लॉग मी, जेवढं झालं तेवढं. आणि मेन म्हणजे आठवण पण नाही राहायची, जेव्हा Rewa मस्ती करते तेव्हा पण नाही आठवण राहायची, जेवढं शूट करता आलं तेवढं शूट केलं आहे मी. तर बघा ती चेअरवर कशी ओढते, आता खूप आगाऊ झाली Rewa. तर मला खूप मस्ती सुचते. आता बघू शकता, आता चेअरवर बसली होती कारण लाईट गेली, लाईटचा खूप प्रॉब्लेम चालू आहे आता सध्या तरी. तर ती इकडे दरवाजात बसवलं मस्त.
तुला आवडतं का इथं बसायला?
Rewa आगाऊ Rewa, पडशील ना गं. ते पाय कुठे जात आहे तुझे? हा काव काव कुठे? हा पप्पा कुठे गेले? कुठे गेले पप्पा? कुठं? बोल ना एकदा तरी बोल, कुठं गेले पप्पा?
कुठे गेले बा पप्पा? भूत भूत गेले ना
शेतात. कुठे गेले पप्पा? शेतात. येशू दीदी
ते खरंच.
लिहू दे. हां.
बस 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 इकडच्या.
आणि माझी? हा माझी काय काय कशी करते?
अरे अरे बघ रेव, अरे माझी पीक नाही,
मम्माची पिगी, मम्माची पिगी. तर इकडे Rewa आणि मम्माची मस्ती चालू आहे थोडीशी. तर त्यांच्या गप्पा तुम्ही बघितलं आत्तापर्यंत ब्लॉगमध्ये, तर ती किती मस्ती करते आणि तिची छान अशी झोप झाली ना, मस्त मूडमध्ये ती मस्ती करण्यासाठी बघू शकता तुम्ही. का खाते रेवडू? का खाते रेवू? का खाते?
Rewa आहे तर आता खोबरं खाते ना, तर बघा मी ओढते तर कशी करते. आण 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 आण, घेऊ दे, आण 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 आण, काय काय, आण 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 आण, दे मला, दे दे दे, नाही नाही, खाय खाय खाय, आण. बघा कशी रागवते बघा. आण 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 आण, दातात पकडलाय तिने. आण आण पटकन आण आण. नाही माझं आहे ते, घे घे. कुठे आहे जय जय बाप्पा? कुठे आहे जय जय बाप्पा? कुठे आहे जय जय बाप्पा?
जय जय बाप्पा कुठे बेटा? जय जय बाप्पा, जय जय बाप्पा कुठे? जय जय बाप्पा, जय बाप्पा,
जय जय बाप्पा.
भाऊ काका कुठं असतो? काका इकडे असतो, इकडे कुठे राहतो काका? इकडं इकडं राहतो काका. जय जय बाप्पा,
जय जय बाप्पा. तर इकडे चालू आहे माझ्या स्वयंपाक करायची तयारी आणि तिकडे चालू आहे रेवाताईची मस्ती.
किती काढलंय?
रेवू रेवू नको ना, नको. कानात देऊ का? कानात देऊ माय का ग? नको, चटका लागेल, चटका लागेल, चटका लागेल Rewa. चल इकडे चल. तर स्वयंपाक करायची वेळ झाली होती, तर इकडे जयू आहे तर रेवाला खाऊ घालते आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि ती बघा किती व्यवस्थित बसली आहे आणि तिच्या एका साईडला काहीतरी द्यावं लागतं तर ती खायचा प्रयत्न करते, नाही तर अजिबात खात नाही ती. तर इकडे खिचडी पण रेडी होती. तर असा होता माझा हा आजचा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.